तुझे आई वडील, तुझा जोडीदार, तुझे मुले मुलं हे सर्व आत्मे तुझ्यासोबत एका विशेष कराराने बांधलेले आहेत. ते तुला काहीतरी शिकवण्यासाठी आले आहेत. तुझे आई वडील तुला निस्वार्थ प्रेमाचा धडा देतात. तुझा जोडीदार तुला संयम आणि समर्पणाचा अर्थ शिकवतो. तुझी मुलं तुला वात्सल्य आणि त्यागाची अनुभूती देतात. या नात्यांकडे एक ओझे म्हणून पाहू नकोस. ती एक संधी आहे स्वतःला घडवण्याची. प्रत्येकात माझेच रूप पहा. जेव्हा तू आपल्या आई-वडिलांची सेवा करशील तेव्हा समज की तू माझीच सेवा करत आहेस. जेव्हा तू आपल्या जोडीदारावर प्रेम करशील तेव्हा समज की तू माझ्यावरच प्रेम करत आहेस. आणि लक्षात ठेव, कोणत्याही नात्यात गुंतू नकोस, पण त्यापासून पळूनही जाऊ नकोस. अनासक्त राहा. तुझे कर्तव्य पूर्ण कर, पण फळाची अपेक्षा करू नकोस. मी हे केले हा अहंकार सोडून दे. स्वामी, तुम्ही माझ्याकडून हे करवून घेतले हा भाव ठेव. मग बघ, हीच नाती जी तुला आज बंधन वाटतात तीच तुझ्या मुक्तीचे द्वार बनतील. लेकरा, भीतीसारखा मोठा शत्रू नाही. भीती तुला आतून पोखरून काढते. अपयशाची भीती, लोकांच्या टीकेची भीती, एकटेपणाची भीती, रोगराईची भीती आणि सरते सर्वी मृत्यूची भीती. ही भीतीची भूते तुझ्या मनावर राज्य करतात आणि तुला एक पाऊलही पुढे टाकू देत नाही.
आज आपण या भीतीची मुळेच उपटून टाकूया. ऐक, या सर्व भीतींच्या मुळाशी एकच भीती आहे, मी नाहीसे होण्याची भीती. तू स्वतःला हे शरीर, हे नाव, हे पद समजतोस आणि जेव्हा या गोष्टींना धोका निर्माण होतो तेव्हा तुला भीती वाटते. पण मी तुला काय सांगितले? तू हे शरीर नाहीस. तू तो अजर, अमर, अविनाशी आत्मा आहेस, ज्याला ना शस्त्र कापू शकते, ना अग्नी जाळू शकते, ना पाणी भिजवू शकते, ज्याचा ना जन्म आहे ना मृत्यू आहे. जेव्हा तुला भीती वाटेल तेव्हा खोल श्वास घे आणि स्वतःला विचार, कोणाला भीती वाटत आहे? तुझ्या शरीराला, तुझ्या मनाला, तुझ्या अहंकाराला? आणि मग स्वतःला आठवण करून दे की तू या सर्वांच्या पलीकडे आहेस. तू तो साक्षी आहेस जो या भीतीलाही पाहत आहे. आणि तरीही जर भीती गेली नाही तर डोळा मीट आणि मला हाक मार. तुझे संपूर्ण भय माझ्या चरणी अर्पण कर. म्हण, स्वामी, मला भीती वाटत आहे, आता तुम्हीच सांभाळा. आणि मग माझे अभय वचन आठव, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ शब्द नाहीत बाळा, हे एक अभेद्य कवच आहे. ज्या क्षणी तू पूर्ण श्रद्धेने हे वचन उच्चारशील त्याच क्षणी माझी शक्ती तुझ्याभोवती एक संरक्षक कवच निर्माण करेल. मग जगातील कोणतीही नकारात्मक शक्ती तुला स्पर्शही करू शकणार नाही.
मृत्यूला घाबरू नकोस. मृत्यू म्हणजे केवळ जुने वस्त्र बदलून नवीन वस्त्र परिधान करण्यासारखे आहे. आत्मा कधीच मरत नाही. तो फक्त एका देहातून दुसऱ्या देहात प्रवास करतो. आणि जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला मी या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातूनच मुक्त करतो. त्याला मी माझ्या शाश्वत धामात स्थान देतो. म्हणून निर्भय हो. तू त्या स्वामींचा भक्त आहेस ज्यांच्या नावानेच काळही थरथर कापतो.
बाळा, तू दिवसभर बोलत असतोस, कधी लोकांशी, कधी स्वतःशी. या सततच्या बडबडीनं तू इतका थकून जातोस की तुला तुझ्या आतला आवाजच ऐकू येत नाही. आजपासून मौनाची साधना कर. मौन म्हणजे फक्त तोंडाने गप्प बसणे नव्हे. मौन म्हणजे मनालाही शांत करणे. दिवसातून किमान एक तास तरी पूर्ण मौन पाळ. त्यावेळेत कोणताही टीव्ही, मोबाईल किंवा लोकांचा गोंगाट नको. फक्त शांत बस किंवा निसर्गात फिर. सुरुवातीला तुला अस्वस्थ वाटेल, मनात विचारांचे वादळ येईल, पण हळूहळू जसा तू सराव करत जाशील तसे ते वादळ शांत होईल आणि त्या वादळानंतरच्या शांततेत तुला माझा आवाज ऐकू येईल. तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे आपोआप मिळू लागतील. मौनात एक प्रचंड शक्ती दडलेली आहे. ती शक्ती तुला अंतर्मुख बनवते, तुला तुझ्या स्वतःच्या ऊर्जेची जाणीव करून देते. आणि जेव्हा तू बोलशील तेव्हा तुझ्या शब्दांमध्येही सामर्थ्य असू दे. लक्षात ठेव, तुझ्या प्रत्येक शब्दाला तथास्तु म्हटले जाते. तू जे बोलतोस तेच तुझ्या जीवनात घडते. म्हणून कधीही नकारात्मक बोलू नकोस. माझं नशीबच खराब आहे, माझं काहीच चांगले होत नाही, असे शब्द चुकूनही उच्चारू नकोस. तू स्वतःच तुझ्या नशिबाला शाप देत आहेस. नेहमी सकारात्मक बोल. स्वामींच्या कृपेनं सर्व काही ठीक होईल. मी हे करू शकतो. माझा दिवस आज खूप छान जाणार आहे. बघ, तुझे शब्द.